Joida तालुक्यातील रामनगर जगलपेठ रस्त्यावरील कुंबेल नाका येथील वन विभागाच्या तपासणी नाक्यावर अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपावरून वन विभागाच्या कर्मचाऱ्याला रामनगर पोलिसांनी अटक केली असून त्याची कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. संशयित आरोपीचे लिंगप्पा लमानी वय 45 असे नाव असून विजयपूर येथील निवासी आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात त्याची बदली होऊन जगलपेठ वन विभागात सेवेसाठी दाखल झाला होता. त्यानंतर कुंबेली नाका येथील तपासणी नाक्यावर तो फॉरेस्ट गार्ड म्हणून काम करीत होता. रामनगर पोलीस स्थानकात पीडितेच्या आईने दाखल केलेल्या तक्रारीनुसार ही घटना मंगळवारी दुपारी घडली आहे. ओडिसा राज्यातील एक कुटुंबीय तालुक्यातील एका खाजगी व्यावसायिकाकडे काम करीत आहेत. त्या कुटुंबातील 15 वर्षीय मुलगा कुंबेल नाका येथील वन विभागाच्या चेकनाक्यासमोरून कामाच्या ठिकाणी जात असताना तेथील संशयित लिंगप्पा लमानी यांनी त्याला चेकनाक्यावर बोलावून घेतले. त्यानंतर त्याला आत रूममध्ये घेऊन त्याच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे तक्रारीत म्हटलं आहे. या प्रकरणी रामनगर पोलिसांनी पीडितेची जबानी नोंद केली आहे. त्याच्या जबानीच्या आधारावर संशयित आरोपीविरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. तसेच कारागृहात रवानगी केली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहे.